ती निघून गेली आहे ना? असं वाटतंय ना की काळ तिथेच थांबलाय आणि सगळं जग पुढे निघून गेलंय? जर आज तुला श्वास घेणंही जड वाटत असेल तर हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नकोस, कारण आज मी तुझ्याशी नाही तर तुझ्या जखमांशी बोलायला आलोय. लोक सहज सल्ला देतात, मूव्ह ऑन कर मित्रा. पण ज्याचं मन मोडतं ना त्यालाच माहिती असतं की त्या एका वाक्यामागे किती वेदना लपलेल्या असतात. पुढे कसं जायचं हे कोणीच सांगत नाही. पण आज मी तुला हात धरून त्या अंधारातून बाहेर काढणार आहे. कोणीतरी अचानक आयुष्यातून निघून जातं आणि तू तिथेच एका जागी थिजून जातोस. ते हसणं, ते तासनतास बोलणं, आपण कधीच वेगळे होणार नाही या दिलेल्या शपथा, हे सगळं एखाद्या चित्रपटासारखं डोळ्यासमोर फिरत असेल, हो ना? तुझा फोन सारखा चेक करावासा वाटत असेल, कदाचित एक मेसेज येईल या आशेवर तू दिवस काढत असशील. पण मित्रा, एक गोष्ट समजून घे. नातं तुटतं तेव्हा तू फक्त एक व्यक्ती गमावत नाहीस, तर तू स्वतःचा एक भाग गमावतोस. तू तुझं उद्याचं स्वप्न गमावतोस. आणि सगळ्यात जास्त काय टोचतं माहीत आहे? ज्या माणसाला आपल्या मनाचा कोपरा न कोपरा माहीत होता, तोच माणूस आता अनोळखी झाल्यासारखा वागतो. या पाच गोष्टी आता तुझ्या आयुष्याचा आधार बनतील. स्वतःला दोष देणं आता बस कर. रात्रीची झोप उडते आणि मनात चक्र सुरू होतं. मी कुठे कमी पडलो? मी असं बोलायला नको होतं का? तू प्रेम केलंस, प्रामाणिक राहिलास आणि स्वतःला झोकून दिलंस, यात तुझी काहीच चूक नाही. चूक त्याची असते जो हिऱ्याची पारख करू शकत नाही. चुकीच्या माणसाकडे योग्य अपेक्षा ठेवणं ही आपली चूक असू शकते, पण प्रेम करणं गुन्हा नाही. 2. वेदनेला वाट करून दे. तुला वाटतंय ना तू कमकुवत आहेस? डोळ्यात पाणी येत असेल तर रडून घे. मन हलकं कर. दुःख दाबून ठेवलंस तर ते तुला आतून पोखरत राहील. स्ट्रॉंग होणं म्हणजे दगड होणं नाही, तर रडून झाल्यावर स्वतःचे अश्रू पुसून पुन्हा आरशात बघून हसणं होय. 3. नो कॉन्टॅक्ट हाच तुझा औषध आहे. हा सगळ्यात कठीण आणि सर्वात महत्त्वाचा भाग आहे. ज्याने तुला सोडण्याचा निर्णय घेतलाय त्याला तुझी किंमत तेव्हाच कळेल जेव्हा तू त्याच्या आयुष्यातून पूर्णपणे गायब असशील. त्याला मेसेज करून, भीक मागून किंवा सोशल मीडियावर त्याचे स्टेटस बघून तुला फक्त दुःख मिळेल. लक्षात ठेव, डिस्टन्स बरोबर हीलिंग. जे डोळ्यासमोर नसतं ते हळूहळू मनातूनही उतरायला लागतं. 4. स्वतःचं हरवलेलं रूप शोध. त्या नात्यात पडण्याआधी तू कोण होतास? किती बिनधास्त होतास? तुझी काही स्वप्न होती, तुला काही गोष्टी आवडायच्या. त्या नात्याच्या ओझ्याखाली तू तुझं अस्तित्व हरवून बसला होतास. आता ती वेळ आहे पुन्हा त्या जुन्या तुला शोधण्याची. तुझा आत्मविश्वास जो कुठेतरी धुळीत पडलाय, तो आता उचलण्याची वेळ आली आहे. 5. बदला नाही, बदल घडव. सर्वात मोठा सूड, रिव्हेंज हा नसतो की तू त्याचं वाईट चिंतशील. सर्वात मोठा सूड हा असतो की तू स्वतःला इतकं यशस्वी आणि आनंदी बनवशील की समोरच्याला तुला गमावल्याचा पश्चाताप झाला पाहिजे. स्वतःच्या शरीरावर काम कर, नवीन काहीतरी शिक, करिअरवर लक्ष दे. तुझं यश हेच तुझ्या दुःखाचं उत्तर असलं पाहिजे.
कधी कधी वाटतं की देवाने हे नातं का तोडलं? पण विश्वास ठेव, कधी कधी देव आपल्याला अशा लोकांपासून लांब करतो ज्यांच्यासोबत आपलं भविष्य सुरक्षित नसतं. त्याला तुला थांबवायचं नसतं, तर तुला एका मोठ्या संकटातून वाचवून पुढे न्यायचं असतं. आज तुला वाटतंय की तू संपला आहेस, पण तू संपलेला नाहीस. तू फक्त एक धडा शिकला आहेस. तुझी खरी गोष्ट तर इथूनच सुरू होतीये. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा तू पूर्णपणे सावरलेला असशील, तुझ्या चेहऱ्यावर खरं हसू असेल आणि तू मनापासून म्हणशील, बरं झालं ते नातं तुटलं, कारण त्या दुःखामुळेच मी आज एक खंबीर माणूस बनलोय. शेवटचा मंत्र: ज्याने तुला सोडलंय त्याच्यासाठी स्वतःला संपवू नकोस. तू प्रेमासाठी बनला आहेस आणि आयुष्याच्या योग्य वळणावर तुला योग्य माणूस नक्की भेटेल. तोपर्यंत स्वतःचा हात घट्ट धरून ठेव. कोणावर राग आहे की स्वतःवर राग आहे? जे काही मनात आहे ते कमेंट्समध्ये लिहून मोकळा हो. लिहिण्याने मन हलकं होतं आणि तीच तुझ्या नव्या प्रवासाची पहिली पायरी असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच धीर देणाऱ्या संवादांसाठी आपल्या मोटिवेशन मराठी स्पीच चॅनलला सबस्क्राईब करा. तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे.